गावामध्ये दोन तीन बांडगुळ आहेत का वगैरे वगैरे, पण अरे आयुष्यभर भगव्याला आणि हिंदुत्वाला विरोध करणारे तुम्ही काँग्रेसी गांडूळ आहात, गांडूळ. काल काही दिवसापूर्वी, एक दोन दिवसापूर्वी म्हणे काय इथं शांती मोर्चा निघाला होता. माझी विनंती आहे इथं उपस्थित असलेल्या माझ्या मीडियाच्या सगळ्या बांधवांना, कॅमेरे शेवट पर्यंत फिरवा, प्रत्येकाचा चेहरा दाखवा, कारण इथं आलेला एकही माणूस हा कारखान्यावरचा पगारी नोकरदार नाहीये. इथं बसलेला कुठलाही माणूस हा शिक्षण संस्थेवरती काम करणारा पगारी नोकरदार नाहीये. ही विकत आणलेली माणसं नाहीयेत, ही विकत आणलेली माणसं नाहीयेत. ही हिंदुत्वावरती, भगव्यावरती, शिवसेनेवरती आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती प्रेम करणारी स्वाभिमानी माणसं आहेत. त्याच्यामुळं त्यांनी काय म्हणे शांती मोर्चा काढला होता, पण शांतीत क्रांती कशी करायची असते ना ते आजच्या कार्यक्रमात येऊन त्यांना शिका म्हणावं. त्यामुळं मला आज या ठिकाणी एवढंच बोलायचंय की काय म्हणे मामासाठी भाचा धावून आला, बापासाठी मुलीनं भाषण केलं. आज म्हणावं थोरात तुमच्या म्हणजे त्या थोरातांचं वर्णन एका वाक्यात करायचं असेल ना तर ते हिंदीमधले एक गाणं आहे बघा, भोली सूरत दिल के खोटे, नाम बडे और दर्शन छोटे. अहो तुमच्या अख्ख्या कारकिर्दीमध्ये तुम्ही विकास केला, काय विकास केला? हो विकास झाला ना, त्यांनी त्यांच्या बहिणीला नगराध्यक्ष केलं म्हणजे विकास झाला, त्यांनी त्यांच्या मेहुण्याला आमदार केला म्हणजे विकास झाला, त्यांनी त्यांच्या भाच्याला आमदार केला म्हणजे विकास झाला, त्यांनी त्यांच्या जावयाला चेअरमन केला दूध संघाचा म्हणजे विकास झाला, ते स्वतः चेअरमन झाले आणि भाऊ संचालक झाले म्हणजे विकास झाला. तालुक्यातली जनता उपाशी का मरेना, तालुक्यातली जनता पाण्याच्या थेंबा थेंबासाठी का तडफडेना, माझा आणि माझ्या नातेवाईकांचा विकास झाला म्हणजे संगमनेरचा विकास झाला असं तुम्हाला वाटतं? अहो थोरात, तुम्ही आयुष्यभर तुमची लाडकी मुलगी योजना चालवली, थोरात तुम्ही आयुष्यभर लाडका भाचा योजना चालवली, लाडका मेहुणा योजना चालवली. अरे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली.
मग आता संगमनेरच्या जनतेने ठरवलंय की फक्त स्वतःच्या सख्या बहिणीला नगराध्यक्ष करणाऱ्या भावाच्या सोबत नाही राहायचंय, तर अडीच कोटी बहिणींना दरवर्षी दर महिन्याला हक्काची ओवाळणी देणाऱ्या भावाच्या पाठीमागे राहायचंय. त्यामुळं आज या ठिकाणी आपण हे जे परिवर्तन बघतोय, ही जी क्रांती बघतोय, हा ऐतिहासिक बदल बघतोय की चाळीस चाळीस वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या धनदांडग्यांच्या नाकावरती टिचून या चाळीस वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या पैलवानाला निवडणुकीच्या तालमीमध्ये चितपट करून एक शेतकऱ्याचा पोरगा अमोल दादा खताळ इथं आमदार झालेत. थोरात तुम्ही भाच्याला आमदार केलं, पण एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आमदार केलं, हा फरक आहे. त्याच्यामुळे अमोल दादा खताळ म्हणजे साधे नाहीयेत. अमोल दादा खताळ हा घराणेशाहीच्या कानाखाली काढलेला जाळ आहे, जाळ. आणि त्याच्यामुळे अजिबात आमच्या नादाला लागू नका. काय म्हणे, मामासाठी भाचा धावून आला आणि त्या भाच्यानी काहीतरी भाषण केलं की तुम्ही सत्ताधारी असाल पण मी काही विरोधी पक्षातला नाही. सत्यजित दादा, अहो नावात सत्य आहे. मला सांगा, अहो कुंकू एकाच लावायचं, मंगळसूत्र दुसऱ्याचं घालायचं, लेकरू तिसऱ्याच घेऊन फिरायचं, याला आमच्याकडे तरी शिंदळकी म्हणतात, शिंदळकी. अहो करायचाच असल तर उघड उघड मळवट भरून संसार करा ना. त्याच्यामुळं तो जो पदवीधर आमदार आहे ना, त्यांचं वर्णन असंच आहे की कुंकू धन्याचं, मंगळसूत्र गण्याचं आणि लेकरू मन्याचं, अशा पद्धतीनं तुम्ही फिरताय. अरे हिम्मत असेल ना तर ज्या वेळेला पालघरमध्ये साधूंचं हत्याकांड झालं, भगवी वस्त्र अंगावरती नेसणाऱ्या साधूंचं रक्त या महाराष्ट्राच्या भूमीवरती जेव्हा वाहिलं तेव्हा चाळीस आमदारांना घेऊन उठाव करण्याची हिंमत या भगव्यासाठी, या हिंदुत्वासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी केली.
आणि त्याच्यामुळं या अशा चोरून लपून लग्न एका बरोबर आणि डोळा मारायचा दुसऱ्याच बरोबर अशा पदवीधर आमदाराने आमच्या नादाला लागायचं नाही. मला त्यांना विचारायचं की चाळीस वर्षात तुम्ही काय केलं? अरे चाळीस वर्षात तुम्ही साधं पाणी नाही देऊ शकलात. चाळीस वर्षात फक्त तुमची दादागिरी आणि दहशतवाद. चाळीस वर्षामध्ये तुम्ही कुठलेच प्रश्न नाही सोडवले. आणि आता पदवीधर आमदार तर संगमनेरचे आमदार असल्यासारखे वागू लागलेत. विधान परिषदेचे पदवीधर आमदार हे त्यांचे कामाची पद्धत, अधिकार विसरले. पदवीधरांचं प्रश्न सोडवायचं सोडून ते दुसरंच राजकारण करायला लागले. सत्ता गेल्यामुळे त्यांना इतकं वैफल्य आलंय की सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये नोकर भरतीमध्ये पैसे घेतले गेले, अँटी करप्शन झालं. मग पदवीधर आमदार तुम्ही त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणार का? का नाही केलं? का संस्था ही तुमच्या मामांची आणि वडिलांची आहे म्हणून तिथला भ्रष्टाचाराकडे तुम्ही कानाडोळा करणार का? बर, मला संगमनेरच्या जनतेला विचारायचंय की इथल्या संगमनेरच्या कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये किडनीचं काहीतरी रॅकेट झालेलं होतं आणि किडन्या चोरून विकल्या गेल्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा हा प्रकार बाहेर आला त्यावेळेस म्हणे ते हॉस्पिटल बंद करावं लागलं. तर संगमनेरच्या गोरगरिबांच्या किडन्या चोरून विकणारं ते हॉस्पिटल कुणाचं होतं हा प्रश्न मला या ठिकाणी विचारायचा आहे. आणि त्यामुळं ज्यांनी गोरगरिबांच्या वरती फक्त अन्यायच केला ना त्या लोकांनी आम्हाला शिकवू नये. आज या ठिकाणी मला विचारायचंय की हा अहिल्यानगर जिल्हा हा साईंचा जिल्हा आहे, परंतु काँग्रेसच्या राजवटीच्या काळामध्ये इतके इथे एवढे कत्तलखाने चालू होते की या साईंच्या तालुक्याला कसाईंचा तालुका बनवण्याचं काम हे त्या काँग्रेसच्या आमदारांनी केलेलं होतं. राज्यामध्ये सगळ्यात जास्त कत्तलखाने हे संगमनेरमध्ये चालत होते आणि त्याच्या विरोधामध्ये धाडसानं उभं राहण्याचं काम हे गोरक्षक हिंदू धर्मरक्षक आमदार अमोलदादा खताळ साहेबांनी केलं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये कत्तलखान्याचा प्रश्न उपस्थित केला आणि आज मी अभिमानानं सांगू शकते की ज्या संगमनेरमध्ये एकीकडे कत्तलखाना चालायचा ना, तिथं आता बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालतोय. हे कत्तलखाने बंद करून गोमातेला वाचवण्याचं काम हे शिवसेनेनं एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि अमोलदादा खताळ यांनी केलेलं आहे. त्याच्याबरोबर मला आणखीन या ठिकाणी सांगायचंय की काही दिवसापासून हे लोक अपप्रचार करतायत की म्हणे कार्यक्रमाला जाऊ नका. मला आज या ठिकाणी आणखीन एक मुद्दा आवर्जून बोलायचा आहे की माझ्या दलित समाजाच्या बांधवांना सुद्धा कुठल्या तरी झेंड्याच्या कारणावरनं, ह्याच्या त्याच्या कारणावरून दिशाभूल करून कार्यक्रमाला जाऊ नका अशा पद्धतीनं ते लोक सांगतायत. आज मंचावरती ठामपणानं उभी राहून सांगतीये की उमर में बाली भोली भाली शीर की शेर की छोरी हूँ, अरे भीमराज की बेटी मैं जय भीम वाली हूँ. आज मला विचारायचंय की जर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल थोरात इतकं प्रेम होतं तर चाळीस वर्ष माझ्या दलित समाजाच्या एस सी एस टी समाजाच्या बांधवांच्या जमिनी तुम्ही का बळकावल्या? त्यांना दमदाटी करून, त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तुम्ही त्यांच्या जमिनी का बळकावल्या? आणि दुसरं मला त्यांनी उत्तर द्यावं की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे त्या पुतळ्याच्या पाठीमागं बाबासाहेबांचं स्मारक व्हावं ही इथल्या सगळ्या आंबेडकरी जनतेची इच्छा असताना फक्त तुमचे दारूचे गुत्ते चालवणाऱ्या काही बगलबच्चांची मर्जी सांभाळण्यासाठी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागं तुम्ही एक्साईजची भली मोठी बिल्डिंग उभी केली. मग मला सांगा की तुमचं प्रेम हे पूतना मावशीचं प्रेम नाहीये का? अरे एका बाजूला एस सी एस टीची जमिनी बळकावणारे तुम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागं स्मारक न करता बघा तुम्ही दारूच्या खात्याची बिल्डिंग केली. आणि बौद्ध धर्मामधली पंचशील कामाला काय सांगतं? पाणाती पाता वेरमणी सिक्खा पदम समाधियामी, सूरा मेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खा पदम समाधियामी. म्हणजे मी कुठल्याही अंमली पदार्थाचं दारूचं सेवन करणार नाही असं बौद्ध धर्मातल्या पंचशिलात सांगितलेलं आहे. आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागं एक्साईजची दारूच्या खात्याची बिल्डिंग उभे करणारे हे पाप कुणी केलं याचा हिशोब या तालुक्याला तुम्हाला द्यावा लागणार आहे. दुसऱ्या बाजूला माननीय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, अरे याच्या आधी अनेक जण मुख्यमंत्री झाले, बाबासाहेबांचं नाव अनेकांनी घेतलं, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बौद्ध भिक्खूंना पहिल्यांदा बोलावून वर्षावासात त्यांना धम्मदान आणि चीवरदान करण्याचं काम तो इतिहास एकमेव मुख्यमंत्र्यांनी घडवला. त्यांचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले, सगळे मुख्यमंत्री हे फक्त पांडुरंगाच्या पूजेला जायचे आषाढीला, परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असे मुख्यमंत्री झाले की जे थेट पांडुरंगाची पूजा करायला नाही गेले. आषाढी एकादशीच्या दोन चार दिवस आधी जाऊन माझ्या वारकऱ्यांना पाणी मिळतंय का नाही, माझ्या वारकऱ्यांच्या शौचालयाची सुविधा झाली आहे का नाही, माझ्या वारकऱ्यांच्यासाठी रस्त्यावरती दवाखाने उभे केले आहेत का नाही, हे बघून जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशा पद्धतीनं आषाढीच्या आधी जाऊन पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आधी वारकऱ्यांची सेवा करणारा पहिला मुख्यमंत्री या महाराष्ट्रात झाला. त्यांचं नाव एकनाथ संभाजीराव शिंदे.
वारकऱ्यांचा विमा उतरवला गेला. आदरणीय अक्षय महाराजांनी सांगितलं की प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिले गेले. वारकऱ्यांच्या वाहनाला टोल माफी करण्यात आली. परमपूज्य जगत परमपूज्य जगद्गुरु अविमुक्तेश्वरानंद महाराज यांनी तर सांगितलंय की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव हे सोन्याच्या पुस्तकात चांदीच्या पानानं लिहिलं जाईल, कारण या संपूर्ण देशामध्ये गाईला, गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचं काम करण्याची हिंमत ही फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलेली आहे. त्याचबरोबर आम्ही बघतोय की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत आमच्या ताईला दाजींकडे पैसे मागावे लागायचे. आता लाडकी बहिणीचे पैसे आल्यापासून आता आमचे दाजीच ताईला पेट्रोलला पैसे मागतात. अनेकींचं बँक अकाउंट उघडलं, हक्काची ओवाळणी. ताई मला सांग, मी पण एक मुलगी आहे, रक्षाबंधनला सख्या भावाला जरी राखी बांधली, शंभर रुपयाच्या ऐवजी पाचशेची नोट टाकायला सख्खा भाऊ सुद्धा बायको शेजारी हाय का नाही बघतो, बरोबर आहे का नाही? आणि इथं तर रक्ताचं नातं नसताना सुद्धा सख्खा नसला तरी तुझा हक्काचा भाऊ एकनाथजी शिंदे साहेब हे मागच्या वर्षभरापासून पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची ओवाळणी या लाडक्या बहिणींना त्यांनी देण्याची हिंमत दाखवलेली आहे आणि दानत दाखवलेली आहे. त्याच्या पुढे आणखी माझ्या बहिणींना प्रश्न पडायचा की मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे लेकिन कंगन तुम्हारे नाम के, पाँव मेरे लेकिन पायल तुम्हारे नाम की, पाँव की उंगलियां मेरी लेकिन बिछुए तुम्हारे नाम के, इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, लेकिन फिर भी बच्चा तुम्हारे नाम का. अरे बता दो इस पूरी जिंदगी में क्या है हमारे नाम का? हा प्रश्न प्रत्येक बाईला पडायचा. नऊ महिने नऊ दिवस पोटात बाळगून मरणाच्या यातना सोसून जन्म दिलेल्या लेकराला सुद्धा ताई तुझं माझं नाव लागत नसायचं. हे दुःख आपल्या भावानी एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखलं आणि मुख्यमंत्री असल्यावर कायदाच केला ग की जन्माला आलेल्या प्रत्येक लेकराला प्रत्येक सरकारी कागदावर आता बापाच्या नावाच्या आधी आईचं नाव लावावं लागणार आहे. हा सन्मान मातृत्वाचा होता, हा सन्मान जिजाऊचा होता, हा सन्मान सावित्री माईचा होता, हा सन्मान माझ्या रमाईचा होता, माझ्या अहिल्यादेवीचा होता. शिंदे साहेब आल्यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. सगळ्यांनी कृपया बसून घ्यावं अशी मी विनंती करते. आज या ठिकाणी मला महाभारतातला एक प्रसंग आठवतो. महाभारतामध्ये महाभारताचं युद्ध सुरू व्हायच्या आधी ज्यावेळेस दुर्योधन गांधारी मातेकडे आशीर्वाद मागण्यासाठी गेला त्यावेळेस त्याला वाटलं की ही आपली आई आहे आणि ही आपल्याला विजयी व्हा म्हणून आशीर्वाद देईल. पण त्यावेळेस गांधारी मातेनं स्वतःचा पोटचा मुलगा दुर्योधन असताना सुद्धा दुर्योधनाला आशीर्वाद विजयी भव म्हणून दिला नाही, तर आशीर्वाद दिला यतो धर्म ततो जय, म्हणजेच जिथे धर्म आहे त्याचाच त्याच बाजूचा विजय होईल असा आशीर्वाद हा गांधारी मातेनं दिला. आज तेच यतो धर्म ततो जय हे सर्वोच्च न्यायालयाचं सुद्धा ब्रीदवाक्य आहे. आणि आज या संगमनेर तालुक्यामध्ये शिवसेनेचा झालेला विजय हा धर्माचा विजय आहे, हा सर्वसामान्य माणसांचा विजय आहे. कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी कधीच घराणेशाहीला स्थान नाही दिलं. आज आपण बघितलं की लोकसभेच्या मध्ये एवढ्या जागा मिळाल्यानंतर जेव्हा मंत्री कुणाला करायचा हा प्रश्न आला त्यावेळेस स्वतःच्या सख्या पोराला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तीन तीन वेळा विक्रमी बहुमतानं निवडून येऊन सुद्धा त्यांना मंत्री न करता एक सर्वसामान्य शिवसैनिक डॉक्टर प्रतापराव जाधव यांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंत्री केलं. आणि आज इथे बघतोय की या संगमनेर तालुक्यामधल्या दहशतवादाचा, सांस्कृतिक गुंडगिरीचा अंत करणाऱ्या अमोल खताळांसारख्या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलंय. आज या संगमनेर मधली काही माणसं ही स्वतःला जलनायक म्हणवतात. अरे पाणी मोदी साहेबांनी आणलं, फडणवीस साहेबांनी आणलं, शिंदे साहेबांनी आणलं. निळवंडेची योजना ही युती सरकारच्या काळामध्ये गतीला आली, निधी त्यांनी दिला आणि तुम्ही फुकटच्या फुकट आयत्या पिठावर रेगोट्या मारत स्वतःला जलनायक म्हणवता. मी जरा भेटले आमच्या संगमनेर तालुक्यामधल्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना विचारलं की काय बाबा, ते म्हणे माझे आमदार स्वतःला जलनायक म्हणवतोय की. तेव्हा आमची गावाकडची माणसं लई इरसाल, त्यांनी मला उत्तर दिलं, गाणं म्हणत उत्तर दिलं की ताई जलनायक नहीं खलनायक है वो. तर अशा या हिंदुत्वाच्या खलनायकाला आपल्याला धडा शिकवायचा आहे. दोन तीन दिवसापूर्वी काय घडलं, महाराज काय म्हणले, या वादामध्ये मला जायचं नाहीये. कुठल्याही खुन्याचं किंवा खुन्याच्या प्रवृत्तीचं समर्थन आम्ही अजिबात करणार नाही. परंतु एखादा हरिभक्त परायण कीर्तनकार जर नारदाच्या गादीवरती कीर्तन करत असेल तर त्यांचा सन्मान हा झालाच पाहिजे. अरे ही काय मोगलाई लागून गेली आहे का की भगव्या झेंड्याचा सन्मान सांगणाऱ्या, पांडुरंग माऊलीचा गजर करणाऱ्या, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल म्हणत पांडुरंगाच्या भक्तीचा महिमा सांगणाऱ्या, हिंदुत्वाची गर्जना करणाऱ्या आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगणाऱ्या त्या महाराजांचं कीर्तन जर मध्ये बंद पडत असेल ना, तर इथून पुढचं तुमचं पूर्ण राजकारण बंद पडलं हे स्टॅम्प पेपर वरती लिहून घ्या. कुणाच्याही वाकडे जा, पण या भगव्याला कधी आडवा यायचा नाही. कारण हाच भगवा झेंडा या महाराष्ट्रामध्ये तेजानी तळपावा म्हणून साडेतीनशे वर्षांची गुलामी संपवत माझ्या छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना एकत्र घेऊन याच भूमीमध्ये क्रांती केली की विजेसारखी तलवार चालवून गेले, निधड्या छातीनं अवघा हिंदुस्थान हलवून गेले, मुठभर मावळ्यांना घेऊन लाखो सैतानांना नडून गेले आणि वाघनख्यानं त्या अफजल्याचा कोथळा काढून गेले आणि स्वर्गातल्या देवांनी सुद्धा ज्यांना मुजरा करावा असे मर्द मराठा शिवबा या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. हाच भगवा मानानं डौलानं फडकत राहावा याच्यासाठी चाळीस दिवस त्या औरंग्याच्या कैदेमध्ये माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी मरणप्राय यातना सोसलेल्या आहेत. अरे डोळे काढले पण माझ्या शंभूराजांची कधी नजर झुकली नाही. पाय तोडले परंतु त्या औरंग्याच्या पुढे कधी गुडघे टेकवून त्यांनी प्राणांची भीक मागितली नाही. जीभ छाटली पण कधीही त्या औरंग्याच्या पुढं ते शरणागतीचं बोलले नाहीत. आणि आपल्या अवघ्या शरीराचे तुकडे तुकडे झाले तरी सुद्धा हा भगवा झेंडा माझ्या शंभू राजानं कधी सोडला नाही. की हाती घोडे तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोड़े तोफ तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीरों में जकड़ा मेरा राजा आज भी सब पर भारी है. अशा पद्धतीनं ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी हा इतिहास जागवला त्यांचा वारसा पुढे नेण्याचं काम माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. जो जो कार्यकर्ता या हिंदुत्वासाठी, या भगव्यासाठी, जनतेच्या कल्याणासाठी, लाडक्या बहिणींच्या उत्थानासाठी झगडतो त्या प्रत्येकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत. त्यामुळं कुणाच्या कितीही शिक्षण संस्था असू द्यात, कुणाचे कितीही दवाखाने असू द्यात, कुणाचे कितीही कारखाने असू द्यात, ज्यांच्या पाठीशी एकनाथजी शिंदे साहेब उभे आहेत ना, त्यांना कुणाला घाबरायची कधीच गरज नसते. हा निधड्या छातीचा नेता हे महाराष्ट्राचं भूषण आहे. आणि त्याचमुळं आज आपण बघतोय की या संगमनेरच्या पावन भूमीवरती महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, कोट्यावधी लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होतंय. माझ्या भावांनो आणि भगिनींनो, फुले शाहू आंबेडकरांचं नाव अनेकांनी घेतलं, परंतु या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक सावित्रीच्या, जिजाऊच्या, अहिल्याच्या लेकीला शिक्षण मोफत देण्याचं काम हे माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. की या